महत्वाचं आहे. ते म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला वर्गसंख्या माहीत असणं. तुम्ही म्हणाल इथं तर त्रिकोणी संख्येवर प्रश्न आहे आणि वर्गसंख्येचा काय संबंध आला आहे? प्रत्येक घटक हा प्रत्येक घटकाशी मित्रांनो अटॅच असतो. चला या प्रश्नाचं उत्तर आपण काढून घेऊया. दोनशे त्रेपन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे असा प्रश्न आहे. सर्वात प्रथम जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली जाईल आणि पाया विचारला जाईल तेव्हा तेव्हा जी त्रिकोणी संख्या आहे त्याची नेहमी डबल करा, फक्त डबल करा, बाकी काही करू नका. दोनशे त्रेपन्न याची डबल करा, दुप्पट करा, दोन न गुणायचं, गुणाकार व्यवस्थित करा, टेन्शन न करता. गडबड केलात की चुका होतात. तीन बेत्रिक सहा, बे पंचे दहा, हातचा आला एक, बे दोन्ही चार, चार आणि एक पाच. आता तुम्ही म्हणाल सर ह्या पाचशे सहाचा पायाचा काय संबंध? संबंध खूप महत्वाचा आहे. आता आपली आलेली जी दुप्पट आहे ना, या संख्येच्या मागची लगतची वर्गसंख्या कोणती आहे बघायचं. मागची लगतची वर्गसंख्या पाचशे सहा पेक्षा लहान असणारी लगतची वर्गसंख्या कोणती आहे बघायचं. म्हणून तुम्हाला म्हणलं होतं मी, तुम्हाला वर्ग पाठ असणं महत्वाचे आहे. तीस पर्यंतच्या मुलांकडून वर्ग पाठ करून घेतलेच पाहिजे, मुलांनी केलेच पाहिजे. मग तुमच्या लक्षात येईल, अरे पाचशे सहा याच्या पुढे पाचशे एकोणतीस वर्गसंख्या आहे, पण आपल्याला मागची घ्यायची आहे. पाचशे एकोणतीस तेवीसचा वर्ग आहे, म्हणजे याच्या मागे जी वर्गसंख्या असेल ती बावीसची असणार आहे. बघा मित्रांनो, आणि पुढची वर्गसंख्या घ्यायला जमणार नाही आपल्याला, मागची वर्गसंख्या घ्यायची. मग पाचशे सहा पेक्षा लहान वर्गसंख्या चारशे चौऱ्याऐंशी आहे. आता विचार करा चारशे चौऱ्याऐंशी कुणाचा वर्ग आहे? उत्तर आपण अगोदर सांगितलं, चारशे चौऱ्याऐंशी हा बावीसचा वर्ग आहे. म्हणजे मित्रांनो उत्तर झालं आपलं, आलं बावीस. दोनशे त्रेपन्न या त्रिकोणी संख्येचा पाया मिळाला आपल्याला बावीस. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार व त्याची निमपट. दोन लगतच्या नाही संख्या कुठल्या पण आणि त्याची निमपट केली की त्रिकोणी संख्या मिळते. आता आपल्या पाया भेटला बावीस. आता आपण करून बघूया उत्तर बरोबर आलं का? हो का, बावीस गुणिले पुढची लगतची संख्या तेवीस आणि जो गुणाकार असेल त्याची नेहमी निमपट करा, म्हणजे दोन न भागा. बघा दोनशे त्रेपन्न आले का नाही त्रिकोणी संख्या? मग त्रिकोणी संख्येवरून पाया काढणे ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांना आपल्या Vijaykumar Narwane Sir या युट्यूब चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओज पाहायला सांगा. धन्यवाद.